I I I, चहाचा टाक कर जरा जरा जा.
थांबा की, करते जाते.
थांबा नाही, मला कधी वैताग आलाय दिवसभर, कधी पेकाडे पेकाडे गेले. चहा कर जरा आधी.
आता उकळाय तरी पाहिजे की देव.
उकळाय कधी ढळकवणी करा सांगा तुला, चहाचा टाक करा सांगितलाय. मला वाटते ध्यानावर तिथं गणी वाफ्यात बसले कधी कंबाडा कंबाडे गेले या. तुला दहा सांगावं दिलं, कुठची होतीस हा?
पाच मिनिटं गेलेले बाहेर जरा.
तुझं पाच मिनिटं कसं काढीन बसवून ये, इथं कामाचा दिवस आहे, काम कर.
आता कामच करते की घरातलं.
जा तुझी बना बाटके चहा करता जा जा.
आता म्हणताय काय ढळकवणी करते, त्यापेक्षा तुम्ही करा आणि मला द्या.
तुला येतोय का चहा कराय? तुझी आई काय तेव्हा म्हणली ती माझ्या पोरगीला सगळं येतंय, चहा कराय येतोय सगळं, लाली लिस्टी त्याला आली लिस्टी पण येते तेवढी. तुला चहा बी जेवण पिवण काही येत नाही. होय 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 हं.
राहू दे, त्यापेक्षा एक काम करा, तुम्ही करा आणि मला पण द्या.
हम्म. होय, तू बसून साहेबीने आणि का की आणि मी बसतो काम करीत.
चालतंय की, त्याला काय होतं या.
होय चालतंय. परवा दिवशी मसाले भात करायला आणलं, त्यात ते गवतीच्या इथं गड्डा आणून कापून घातलाय. तुझ्या बाने केलता का तसा मसाले भात?
असू दे, चुका होते आता.
हा, चुका होते ना तुझ्या चुका कधी माझ्या डोसक्याला ताप. बाई बघ, मला वैताग आलाय तुझा. होय होय, जातो आपला मी कधी आता मायावारी निघाली हा, जातो दिंडीला तिकडे कधी, डोसक्याला ताप नको मला.
तुम्ही जाऊ नका आता माझा वैताग मी जातो, तुम्हीच बसा.
नको नको, तू थांब तू थांब, जातो तिकडे कधी एखादं खोपाड बघतो आणि तिकडेच टाळ कुठे बसतो कधी. वैताग नव तू अक्षरशः कधी काय बोलण्यासारखं नाही आहे ते. रामकृष्ण हरी करतो, तिकडे जाऊन बसतो. होय होय होय, बा झालं मला कौतुक तुझं ते.
जावा जावा, जायचं आहे ना, जावा. येऊ नका परत.
जा चार स्टेशन येत नाही परत मी जाऊन चार स्टेशन चार जा जा इथं माझ्या तोंडावर थांबू नकोस.
आता जाणार आहे सगळं, मग चहा तिथंच घ्या.
हे बघ वाटका फेकून मारीन बघ कसा आहे तो. या इथं मी उडीत ना तोंडावर माझ्या पुढं. उठ
हा हा, जाते मी.
हं, जातीस.